श्री स्वामी समर्थ. आयुष्य बदलवणारे विचार. खूप दूरपर्यंत जावे लागते फक्त हे जाणून घेण्यासाठी की आपल्याजवळ कोण आहे. वेळ ही परिस्थिती बघून बदलत असते आणि आपले संधी बघून. वाईट करायचा विचार आला तर उद्यावर ढकला आणि चांगले करण्याचा विचार आला तर आजच करून टाका. पाठ नेहमी मजबूत ठेवा, कारण शब्बासी, धोका दोन्ही पाठीमागेच दिले जाते. जीवनात एकदा तरी संघर्ष करून घ्यावा की आपल्या मुलांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी दुसऱ्यांचे उदाहरण द्यावे लागणार नाही. जीव लावणारे शब्द आयुष्य घडवतात, तर जिव्हारी लागणारे शब्द आयुष्य बिघडवतात. शब्दांचं मोल जपलं की आयुष्य अनमोल होतं. अशाच छान छान व्हिडिओंसाठी Real story eighteen K या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.